कोपरगाव शहरात राज ठाकरे यांचा वाढदिवस मोठ्या आनंदोत्सवात संपन्न. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा वाढदिवस कोपरगाव शहरात नुकताच शुक्रवार दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी शहर व तालुक्याच्या वतीने मोठ्या आनंदोत्सवात व जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी मनसेचे शहर अध्यक्ष सतीश अण्णा काकडे यांच्या संकल्पनेतून शहरातील ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळांचे वाटप तर शहरातील विविध शाळेतील गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय वह्यांचे वाटप तसेच गोशाळेतील गोमातेला चाऱ्याचे वाटप तसेच शहरातील नागरिकांना पेढे भरवत असे विविध उपक्रम राबवत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा वाढदिवस शहर अध्यक्ष सतीश अण्णा काकडे यांच्या मनसे जनसंपर्क कार्यालयासमोर मोठ्या आनंदोत्सवात साजरा करण्यात आला. या प्रसंगी मनसे शहर अध्यक्ष सतीश अण्णा काकडे, माजी तालुका अध्यक्ष आलिमभाई शहा, उपशहर अध्यक्ष अनिल गाडे, वाहतूक तालुका अध्यक्ष जावेदभाई शेख, तालुका संघटक नवनाथ मोहिते, हिंदू सम्राट संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बापू काकडे, विद्यार्थी जिल्हा संघटक बंटी सपकाळ, विद्यार्थी शहर अध्यक्ष संजय जाधव, विद्यार्थी उपशहर अध्यक्ष अनिल सुपेकर, प्रतीक त्रिभुवन, विजय पाटोळे, किरण मोहिते, अजिंक्य काकडे, सतीश कोळी, विक्रम काकडे, सुरेश सुपेकर, किरण आवारे आदींसह मनसे शहर व तालुका पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सतीश अण्णा काकडे म्हणाले की,
राजसाहेब ठाकरे यांचा सत्त्याण्णव वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. त्यानिमित्त आम्ही पेढे वाटप व वह्या वाटप, त्याच्यानंतर रुग्णाला फळ वाटप असे अनेक प्रकारचे उपक्रम साजरे केलेले आहे. आणि त्यातल्या त्यात आम्ही कोपरगाव तालुक्यात सर्व प्रकारच्या शाखा ह्या ओपनिंग करत आहोत आणि राजसाहेबांना सगळ्यांकडून, सगळ्या शाखेंकडून शुभेच्छा देण्यात आलेल्या आहे.
मराठी हृदय सम्राट सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस. त्यांना वाढदिवसाच्या वतीने कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीने आम्ही प्रथमतः शुभेच्छा देतो. यांच्या वाढदिवसानिमित्त आज कोपरगाव मनसे शहर अध्यक्ष सतीश अण्णा काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप तसेच नागरिकांना, कोपरगावच्या नागरिकांना पेड पेढे खाऊ घालून त्यांचं आज तोंड गोड करण्यात आलेलं आहे. आणि या निमित्ताने आम्ही सांगू इच्छितो की कोपरगाव तालुक्यात व शहरामध्ये जास्तीत जास्त शाखा व आम्ही उद्घाटन करून साहेबांचे हात बळकट करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि येत्या निवडणुकीत किंवा इतर काही विधानसभा असो, नगरपालिका असो, साहेब जो शब्द देतील या शब्दाला आणि त्यांच्या आदेशाला कोपरगाव शहर व तालुका हा सदैव बांधील राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय राजसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सतीश अण्णा काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विविध कार्यक्रम आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त करीत आहोत.
राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कोपरगाव शहरा शहराच्या वतीने संपर्क कार्यालयामध्ये केक कापण्यात आला. तसेच कोपरगावच्या नागरिकांना गोड तोंड करून साहेबांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.